श्रीरामपूरमधील अशोक सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या अखेरच्या दिवशी एकूण तीनशे सोळा अर्ज दाखल झाल्याची माहिती प्रांताधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी प्रकाश थवील यांनी दिली आहे. चारशे बत्तीस अर्जांची विक्री झाली असून त्यातील तीनशे सोळा अर्ज प्रत्यक्ष दाखल झालेत. पडेगाव गटामधून चौवेचाळीस, कारेगावमधून एकोणपन्नास, टाकळीभान छत्तीस, वडाळा महादेव बावन्न, उंदीरगाव तेहतीस अशा विविध गटांमधून एकूण तीनशे सोळा अर्ज या निवडणुकीसाठी दाखल झालेत.
अशोक सहकारी साखर कारखान्याची निवडणूक होऊ घातलेली आणि ही निवडणूक अशासाठी आम्ही याच्यामध्ये भाग घेतला निवडणुकीमध्ये की अशोक सहकारी साखर कारखान्याच्या सभासदांना न्याय मिळाला पाहिजे, अशा दृष्टिकोनातून आम्ही सर्व पूर्वतयारी या निवडणुकीमध्ये उतरलेलो आहे. आणि निश्चितपणे अशोक सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये जनसेवा पॅनलला निश्चितपणे समविचार शेतकरी पक्ष संघटना इतर सर्व निश्चितपणे आम्हाला विजय मिळेल याच्याबद्दल कुठल्या प्रकारची आमच्या मनामध्ये शंका नाही. निश्चितपणे खात्री का अशोक सहकारी साखर कारखान्यामध्ये गेल्या पंचवीस तीस वर्षामध्ये जे कामकाजाच्या दृष्टिकोनातून जे सभासदांना अनुभव आलेले, जे त्यांच्या अडचणी निर्माण झालेले, त्याच्यामधून निश्चितपणे यामध्ये बदल होणार याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची शंका नाही आणि सभासदांच्या हितासाठी आम्ही सर्वतोपरी प्रयत्न करणार आहे.
निवडणूक निर्णय अधिकारी थवील यांना तहसीलदार किशोर कदम, नायब तहसीलदार दीपाली गवळी, प्रांताधिकारी कार्यालयाचे उत्तमराव दाभाडे, वायदंडे आदींचं सहकार्य लाभलं.
नगर सहकारी साखर कारखाना निवडणूक दोन हजार पंधरा करता एकूण तीनशे सोळा इतके अर्ज आज अखेर प्राप्त झालेले आहेत. त्यातील पडेगाव गटाकरता चौवेचाळीस अर्ज, कारेगाव गटाकरता एकोणपन्नास अर्ज, टाकळीभान गटाकरता छत्तीस अर्ज, वडाळा महादेव गटाकरता बावन्न अर्ज, उंदीरगाव गटाकरता तेहतीस अर्ज, अनुसूचित जाती जमाती गटातून नऊ अर्ज, महिला राखीव प्र गटातनं एक्केचाळीस अर्ज, इतर मागार मागासवर्गीय उमेदवार यांच्या गटातनं एकवीस अर्ज आणि भटक्या जाती विमुक्त जमाती यातून एकोणीस अर्ज आणि इतर कारखाना कार्यक्षेत्रातील उत्पादक सहकारी संस्था, बिगर उत्पादक संस्था व पणन संस्था प्रतिनिधी या गटातून बारा अर्ज असे एकूण तीनशे सोळा अर्ज आजपर्यंत दुपारी तीन वाजेपर्यंत दाखल झालेले आहेत. साखर कारखान्याच्या एकूण पाच गटांना प्रत्येकी तीन सदस्य निवडून द्यायचे आहेत. एकूण संपूर्ण अकरा गटामधनं एकवीस पदांची निवडणूक घेण्यात येणार आहे.
वृत्तसंकलन विभाग, सी चोवीस तास, श्रीरामपूर.